आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी।
मला आज इथे बोलवण्याचं कारण म्हणजे आता ल- येणाऱ्या बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला श्री श्री फिल्म निर्मित रायबा ईमानदार मराठी चित्रपट आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित करत आहोत. त्या त्या प्रेस कॉन्फरन्सला प्रामुख्याने या फिल्मचे सुप्रसिद्ध अभिनेते श्री संजयजी खापरे सर इथे उपस्थित आहेत. आमच्या फिल्मचे डायरेक्टर श्री सईदजी अख्तर, आमच्या फिल्मच्या अभिनेत्री प्रणाली राऊत, आमचे ज्येष्ठ कलावंत, अनेक पिक्चरमध्ये त्यांनी आपल्या विदर्भाचं नाव अवलौकिक केलेलं आहे, लौकिक केलेलं आहे असे आमचे विनोदजी राऊत आणि आमच्या फिल्ममध्ये ज्याने गीतकार म्हणून कार्य केलेलं आहे ते म्हणजे आमचे कीर्तिनाथजी गजबे सर आणि बाकीचे काही आमचे अभिनेते ऑन वे आहेत. विजय सर, सर या आमचे कलाकार आहे आणि डायरेक्टर विजयजी मुंगावकर यांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा समोर यावे. या सर, काय चेअर आहे. तर या गोष्टी चर्चा बऱ्याच ठिकाणी आहे. मागच्या वर्षीपासून त्याची शूटिंग झाली. मागील दोन महिन्यापासून याचं खूप वातावरण आम्ही बनवण्याचा तयार केलेलं आहे की ह्या फिल्म प्रत्येक व्यक्तीने बघितला पाहिजे, का बघितला पाहिजे. या या मागची आमची एक अ, मनशा आहे की राजकारणावर अनेक पिक्चर झालेले आहे, परंतु एका कार्यकर्त्यावर पिक्चर आतापर्यंत एक फिल्म तयार करायचा ध्यास मला वाटतं केला असेल यापूर्वी कोणी, पण माझ्या मते मला दिसला नाही. म्हणून आम्ही एक छोटासा एक लेखक म्हणून मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याला साथ आदरणीय श्री संजयजी खापरे सरांनी अप्रतिम पद्धतीने त्याला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण मला असं वाटते की जोपर्यंत जनता हे थिएटरला जाणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं आम्हाला काय म्हणायचं होतं, आम्हाला काय करायचं होतं ते माहीत होणार नाही. परंतु फिल्म करत असताना खूप काही अनुभव आहे, खूप काही विजन होतं, काहीतरी देण्याचं होतं, एक जागृता जनजागृती करायची होती की एक कार्यकर्ता कसा असावा, कार्यकर्त्याची ज्या भावना असतात त्या आतमध्ये दडपणात तो कसा असतो ते खऱ्या अर्थाने आम्ही मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. नक्कीच मला असं वाटतं त्याच्या त्याच्यामध्ये आम्हाला यश प्राप्त होईल अशी आशा आहे.
तर तुमचे तुमचे काही प्रश्न वगैरे असेल तर तुम्ही विचारू शकता मला.
चित्रीकरण कुठे झालं चित्रपटाचं आणि नेमकं म्हणजे या चित्रपटातून तुम्ही कार्यकर्त्यांसंदर्भात सांगितलेलं आहे, जो प्रमुख बघितला, चित्रीकरण कुठे झालं हे?
आमचं हे फिल्म नागपूरलाच आम्ही तयार केलेली आहे. विदर्भातलेच स्पॉट पूर्ण घेतलेले आहे. उमऱ्या रोडवर एक पांढरकवडा म्हणून गाव आहे, त्या गावातला त्या गावातला म्हणजे गावातच आम्ही शूट केलेला आहे. काही नागपूरचे मधले मधले काही सीन आहे, काही बुटीबोरीला सीन केलेला आहे, काही हुडकेश्वर रोडला आहे, काही देगोरीत आहे. तर एकंदरीत हा मी या पिक्चर नागपूर जिल्ह्यात बनवण्याचा प्रयत्न केला, नागपूरची माती ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
असे कलाकार हे नागपूर
आपल्या नागपूरमध्ये प्रसिद्ध कलाकार म्हणजे एक तर दीपक शिर्के, म्हणजे मुंबईचे अभिनेते दोन आहे, अभिनेते दोन आहे आपल्यापाशी, जे तिरंगा पिक्चर त्यांना बघितलं आपण, श्री दीपक शिर्के सर आहे, ते नेत्याच्या भूमिकेत आहे. आणि रायबा ईमानदार, रायबा म्हणजे रायबा संजय सर त्या पिक्चरमध्ये आपला मेन लीड रोलवर आहे. आणि नागपूरचे ऍक्टर म्हणजे विनोदजी राऊत, विनोद पात्रीकर, नितीन पात्रीकर आणि
राजू चिटणीस नाही,
नरेश गडेकर, डॉक्टर नरेश गडेकर सर, प्रणाली राऊत आणि नागपूरचे डायरेक्टर सईद अख्तर सर आणि बरेच असे कलावंत आहेत नागपूरचे. आम्ही म्हणजे विदर्भातले बरेच कलाकार आम्ही याच्यात घेतलेले आहेत.
आपण काय अनुभव सांगाल परिसरामध्ये शूट झालाय आणि एक तुमची तक्रार सुद्धा आहे की तुम्ही जिथे शूटिंगवर जाता तुम्ही असे मन मोकळेपणाने फिरता, लोक तुम्हाला ओळखत नाही आणि आश्चर्य होऊन जातात की हे कसे काय केलं, काय सांगाल तुम्ही?
कोणती? हा हा नागपूरमध्ये याच्या आधी मी आलो होतो, पण ह्या सिनेमाच्या खूप चांगल्या आठवणी. एकतर म्हणजे सचिन सर आणि त्याची संपूर्ण फॅमिली हे अतिशय म्हणजे सिनेमाला किंवा सचिन सरांनी जो ध्यास घेतला होता सिनेमा करायचा त्यामागे अतिशय प्रभावीपणे त्यांच्या पाठीशी उभी राहिली. आणि एक म्हणजे सर्वसामान्य माणसाची कथा होती की सर्वसामान्य घरातला माणूस जेव्हा राजकारणात जाण्याचा प्रयत्न करतो तो कार्यकर्त्याच्या स्वरूपात तो तिकडे जात असतो आणि मग कार्यकर्त्याची जी ससे होलपट जी कशी होते, त्याच्यात त्याच्या शेवटी हाती काय लागतं, अथक परिश्रम करून पक्षाच्या मागे उभं राहिल्यानंतर खरोखर त्याला काही मिळतं का? तर कार्यकर्ता शेवटपर्यंत कार्यकर्ताच राहतो, कार्य करतच राहतो. त्याच्यामुळे अं, शेवटी त्याच्या हाती काय लागतं? मला असं वाटतं की ना, हा सर्वसामान्य माणसाच्या घरातली जी माणसं आहेत, जी मुलं आहेत त्यांची, विशेष करून तरुण पिढी जी आज राजकारणाकडे एका वेगळ्या नजरेने बघते. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला असं वाटतं की ना, आजकाल म्हणजे आम्ही ज्या वेळेला सिनेमा करत होतो त्यावेळेला मला वाटतं दोन वर्षापूर्वी आम्ही शूट केलेलं आहे, तर त्यावेळेला एखादा माणूस दुसऱ्या पक्षात जातो हे इथपर्यंत ओके होतं, पण अख्ख्या पक्षाचं पक्षांतर होतंय हे फार त्यावेळेला बघायला मिळालं नव्हतं. तर कदाचित एखादा माणूस दुसऱ्या पक्षात गेल्यानंतर तिकडे त्याची होणारी घुसमट असू शकते, तिथे त्याची जागा घेणारा कोणीतरी पक्षश्रेष्ठींचा कोणीतरी खास जवळचा माणूस असू शकतो. ते ह्या सगळ्या गोष्टींवर भाष्य करणारा हा सिनेमा आहे. आणि त्याचबरोबरीनं त्याला होणारा त्रास आणि त्याचं घरावर होणारे रिफ्लेक्शन काय असतात, मग त्याच्या पत्नीला काय भोगावं लागतं, त्याच्या कुटुंबाला काय भोगावं लागतं, या सगळ्यांचं चित्रण म्हणजे हा रायबा इमानदार नावाचा सिनेमा आहे. खरं तर त्याचं नाव रायबा इनामदार असतं, पण त्याचा प्रामाणिकपणा बघून त्याला इमानदार अशी पदवी दिली जाते त्याला. त्यामुळे आणि दुसरी गोष्ट तुम्ही जी म्हणालात ती शूटिंगला आल्यानंतर इकडे खरं सांगू का, या सिनेमाच्या निमित्तानं आल्यानंतर मला ना काही जी ब्युटी आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, ती पश्चिम महाराष्ट्रातच आहे, म्हणजे कोकणात आहे किंवा नाशिकातच आहे, पुण्यात आहे, याच्या पलीकडे नाहीच आहे असं जे मला वाटत होतं तो माझा भ्रम दूर झाला. इथे आल्यानंतर रामटेक पाहिल्यानंतर, ही दीक्षाभूमी पाहिल्यानंतर अशी बरीचशी चांगली स्थळं आपल्याकडे नागपुरात आहेत, जो अजून मी बऱ्यापैकी एक्सप्लोअर करूही शकलो नाही. तर मला असं वाटतं एवढं छान परिसर इथे आहे, इथे जास्तीत जास्त प्रमाणात सिनेमे व्हायला हवेत. आणि मुंबईतल्या लोकांनी किंवा इथल्या स्थानिक लोकांनी सुद्धा मुंबईच्या जे फिल्म मेकर्स आहेत त्यांच्या तोडीस तोड काम करायला हवं. इतकं चांगलं लोकेशन इथे आहेत. फक्त कलाकारांची प्रामाणिकपणे मेहनत करण्याची जर तयारी असेल महाराष्ट्रात कुठेही, तर मला असं वाटतं उत्तम सिनेमा व्हायला फारसं जड नाही, अवघड नाही ते. त्यामुळे मला इथे आल्यानंतर खूपच चांगल्या गोष्टी मिळाल्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला सचिन सरांच्या ज्यावेळेस सिनेमा मला सांगितला त्यांनी हा करायचा आपल्याला, मी त्यांना एवढीच अट घातली, मला तुमच्या घरचं जेवण जेवायला दे म्हणा, पण फोडणीचा भात असेल तरी चालेल पण तुमच्या घरचा द्या. पण त्याचबरोबरीनं प्रणाली राऊत सारखी एक उत्तम अभिनेत्री आपल्या नागपुरातली, तिच्याबरोबर काम करताना खूप मजा आली. दुसरा सिनेमा तिच्याबरोबर मी करतोय आणि ह्या सिनेमानंतर माझ्या तिच्याबरोबर चांगलं एक कसं फॅमिलीचं चांगला चांगलं बॉन्डिंग झालं. नागपुरात आल्यानंतर आम्ही हॉटेलचंच सावजी खात होतो आणि ते फारसं मला काही भावलं नव्हतं. पण ज्या वेळेला सचिन सरांच्या घरी खरं तर ते कोणी खात नाहीत, मला वाटतं एखाद दुसरा माणूस कोण खात असेल, आणि त्यामुळे त्या एखाद्या माणसासाठी बनवताना माझ्यासाठी बनवलं गेलं सावजी आणि उत्तम सावजी मी जेवलो. आणि नाशिक नागपूरमध्ये उत्तम प्रकारे सावजीचं जेवण मिळतं आणि विशेष करून ते घरगुती असेल तर त्यासारखी म्हणजे चांगलं चांगली संधी नसेल तर तसं चांगलं खायला मिळणार. दुसरी गोष्ट, सईद सर यांच्याबरोबर काम करताना एक वेगळी मजा आली.
आणि मुळात ही माणसं काम करताना ना आपल्या खांद्याच्या खांद्याला भिडवून माणसं काम करत असतात. तर मला असं वाटतं अशाच पद्धतीनं जर सिनेमा जर केला तर तो उत्तम प्रकारे होऊ शकतो. दिग्दर्शक आणि कलाकाराच्या मधली दरी जर कमी झाली तर मला असं वाटतं की एक मित्रत्वाच्या नात्याने जेव्हा आपलं गिव्ह अँड टेक होतं ते चांगल्या प्रकारे करता येतं. जर एखादी कोणीतरी व्यक्ती मोठी आहे तर तिच्याशी मी गोष्ट कशी गोष्ट शेअर करू, मला एखादी सजेशन द्यावीशी वाटली ती कशी देऊ, असे आपल्याला अनेक प्रश्न पडतात. पण ती सगळ्यांच्याच बाबतीत म्हणजे सचिन सर असतील, सईद सर डिरेक्टर म्हणून असतील, प्रणाली असेल, तर यांच्यात आमची सगळ्यांची दरी. आता राऊत सर सुद्धा म्हणजे इतके सगळी मोठी मंडळी सगळी काम करणारी आहेत, तर ही सगळी मंडळी काम करताना एकमेकांत आम्ही जेल झालो आणि काम चांगलं झालं. त्यामुळे सिनेमा करत असताना खूप चांगल्या पद्धतीने त्याचं शूटिंग झालं आणि आज सिनेमा तो कंप्लीट झालाय. आज तुमच्या सेवेत तुमच्या मनोरंजनासाठी तो तयार झालेला आहे. त्यामुळे मला फार एक्साइटमेंट आहे की आज त्यानिमित्तानं आपण प्रेस कॉन्फरन्स करतो आणि हे शेअर करणं फार मला महत्वाचं वाटतं की हा सिनेमा आपल्या नागपुरातल्या प्रत्येक घरातल्या मेंबरनी बघायला हवा. घरातल्या कुठल्याही एज ग्रुपच्या माणसांना हा आवडेल असा सिनेमा आहे. It's a complete family pack मनोरंजन आणि तुम्ही तो बहिणीसोबत बघू शकता, बायकोसोबत बघू शकता, आई वडिलांसोबत, कोणाबरोबरही बघू शकता असा हा सिनेमा आहे. त्यामुळे हा सिनेमा प्रत्येकाला आवडेल असा सिनेमा आहे.
मला असं वाटतं की सर्व पक्षातल्या लोकांनी, सर्व पक्षातल्या कार्यकर्त्यांनी, कुठलाही पक्ष असो, त्यांनी बघावं बघावं, कारण की हाल अपेष्टा का असतो. त्या ठिकाणी आमचे सर्व म्हणजे जितेंद्र शिंदे सर आलेले आहेत, जे आपल्या फिल्ममध्ये मुख्य भूमिकेत आहे, कलाकार आहेत, त्यांच्या पत्नी सुद्धा आहेत शिंदे मॅडम, त्या सुद्धा यांनी सुद्धा काम केलेलं आहे. आणि आता सरांनी जे सांगितलं बरोबर, ही गोष्ट खरी आहे की एक फॅमिली त्याचं आहे, पण त्यामधून एक जनजागृती करायचा सुद्धा प्रयत्न करताय की आपल्याला यातून काय चांगलं करता येईल, काय सोडता येईल त्या गोष्टीसाठी आहे. मॅडम, तुमचा काही प्रश्न होता मॅडम, तुमचा काही इतका है, उन्होंने बहुत जबरदस्त में अपने एफर्ट्स लगाए हैं और पूरे महाराष्ट्र में वो फेमस हो चुकी है, इतने उसके व्यूवर्स है. उसकी वजह से ये बात आपने सही बोली है कि हिंदी में भी हिंदी के लोग भी उसको बात उनकी तरफ देख रहे हैं. हम हमारी इच्छा थी कि ये भी नजरिया उनकी तरफ जाए और ये आपने बात बोल दी, आपकी तरफ से आए तो हमको अच्छा लगा.
और सचिन सर, मेरा एक सवाल है की निस्वार्थ
फिल्म ऍक्टर आहेत, फेमस चेहरा आहे, तर बरंच खूप गोंधळ होऊन आलेला आहे. तर काही महिलांना आपण थांबू शकत नाही, सगळ्यांना वाटतं की सेल्फी काढली पाहिजे, कुठे फोटो काढली पाहिजे, तर त्यांना त्रास नको व्हायला. आपले ते गेस्ट आहे, आपले पाहुणे आहेत, ते नागपूर नागपूर सिटीमध्ये आलेले आहे, म्हणून त्यांच्याकरता एक एक सिक्युरिटी पर्पजने त्यांना आम्ही तुमच्यासोबत आणलेलं आणि
आणि सगळ्या ठिकाणी ठेवत आल्यामुळे ते इकडेही आलेले आहेत, त्याच्यामुळे तुमच्याबद्दलचा काही गैरसमज
इकडे आलं गैर गैरसमज करून नाही नाही
आजूबाजूला उभे आहेत ना म्हणून.
नाही, काहीतरी फ्रेम बघायला छान वाटायला हवी म्हणून, बाकी काय.
पहिली गोष्ट काय तुमचं काय कशी काय आहे की मागचे चेहरे सुद्धा तुम्ही केलेला आहे.
तुमचं मत
तर कसं भीती वाटत होती, कसं काय?
हो हो. अं, सगळ्यात आधी तर तुमचंच खूप खूप आभार की सोशल मीडिया हा आपल्या अ, लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आणि तुम्ही सगळे आता आमच्या या चित्रपटाची अजून पब्लिसिटी करणार तुमच्या माध्यमातून, तर त्याच्यामुळे आतापर्यंत आमचं प्रमोशन सुरू आहे. पण आत्ताचा हा क्षण खूपच महत्वाचा वाटतोय, कारण नागपूरमधील सगळे अ, एकदम अ, तज्ज्ञ मंडळी जी आहे, समीक्षक मंडळी आणि सगळी पत्रकार मंडळी आमच्या समोर बसलेली आहे. अ, चित्रपट रायबा ईमानदार हा मराठी चित्रपट आहे, नवीन चित्रपट आहे. अ, नाट अ, चि- जसं नाटकाचं तंत्र असतं तर तसं चित्रपटाचं सुद्धा वेगळं तंत्र असतं आणि त्या सगळ्या तंत्रांना हा परिपूर्ण करणारा चित्रपट येतो आहे. तो नागपूरमधून, हे नागपूर सेंटर अ, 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 म्हणजे ठेवून संपूर्ण महाराष्ट्रात चित्रपट प्रदर्शित होतो आहे. तर त्याच्यामुळे मी हे सांगते की या चित्रपटाने सगळेच चित्रपटाचे जे सामाजिक चित्रपटाचा हा विषय आहे, अनेक विषय असतात, त्यापैकी हा एक वेगळा प्रकार चित्रपटाचा सामाजिक विषय आहे. या सगळ्या गोष्टींना या चित्रपटाने परिपूर्ण केलेलं आहे. सगळ्यात आधी तर एकदम महाराष्ट्रातला सगळ्यात फेमस, घराघरात स्वतःच्या अभिनयाच्या बळावर पोचलेला चेहरा संजय खापरे आहे. आणि हेच एक मुख्य म्हणजे याच्यातली एक सगळ्यात जमेची बाजू आमच्यासाठी ही आहे. आणि त्यांच्याबरोबर मग आम्ही सगळेजण आहोत. दीपक शिर्के सर पण आहेत आणि आमचे डॉक्टर नरेश गडेकर सुद्धा, यांनी सुद्धा अं, चित्रपट आणि आणि अनेक नाटकं मुंबई, पुण्यात किंवा झाडीपट्टी रंगभूमीवर गाजवलेले आहेत. अनेक मातब्बर कलावंतांच्या सोबत आणि संजय सर एक सेंटर कॅरेक्टर नायक आहे चित्रपटाचा, त्यांच्यासोबत आम्ही काम करतोय. आम्हाला जरा दडपण होतं की इतका मोठा चेहरा आहे आणि आता हे हे मास्टर आहे, कारण सर सर्वस्वी अ- अभिनय करतात, दिग्दर्शन करतात आणि मग आम्हाला त्यांच्यासोबत काम करायचं आहे. मी त्यांच्या पत्नीची भूमिका याच्यात साकारते आहे. पण तुम्हाला सांगते की हे सगळं खूप सहज शक्य होऊ शकलं सरांमुळे, कारण सरांनी सगळ्यांना, जसं सरांनी सांगितलं की घरचं जेवण लागतं म्हणजे या माणसाला फाईव्ह स्टार ट्रीटमेंटच पाहिजे, म्हणून यांनी आम्हाला खूप कम्फर्टेबल केलं. कारण सरांसोबतचे सगळ्यांचे सीन आहे, तर जेव्हा एक सहकलाकार एका दुसऱ्या सहकला सहकलाकाराला तेवढा कम्फर्टेबल करतो तर तो सीन तो खूप चांगला दोनशे टक्के समोर सीन येतो. तर अ, दडपण होतं, पण खूप लकी फील होतं की अनेक वर्षापासून नागपूरच्या नाट्यक्षेत्रात आणि इथून मग आम्ही कुठे बाहेर काम केलेलं आहे.
मग आज आम्ही नागपुरातून इतका छान म्हणजे नाट्यक्षेत्रात कार्यरत असताना याची पावती की एका चित्रपटात चांगली भूमिका मिळणं हे खरंच एक भाग्याची गोष्ट आहे माझ्यासाठी. मी स्वतःला खूप लकी फील करते की इतक्या चांगल्या टीम सोबत, म्हणजे सचिनजी घोडे आहेत, हे या चित्रपटाचे लेखक निर्माते आहे आणि त्यांनी त्यांना हा चित्रपट करायचाच होता आणि त्यांनी आम्हाला त्यांच्यामुळे आमची कास्टिंग होऊ शकली. मला माहिती नव्हतं या चित्रपटात कोण आहे, काय आहे, बाकी काहीच माहिती नव्हतं, कोणालाच मी भेटली नव्हती. त्यांचं माझं बोलणं झालं होतं आणि त्यांना हा चित्रपट आणायचाच होता. काय होतं की चित्रपट अनेक येतात, चित्रीकरण पण होतं, पण तो रिलीज होईल की नाही याची काहीही शाश्वती नसते. त्यामुळे आम्ही कलावंत पण जरा मागे पुढे बघतो की करायचा की नाही करायचा. पण मला ह्यांच्या बोलण्यातून एक वेगळी जिद्द आणि एक वेगळी उमेद दिसायची आणि त्यांच्यासोबत काम करायला होकार दिला आणि ही सगळी भट्टी इतकी छान जमली की त्याचं गाणं सुद्धा इतकं छान आहे. महाराष्ट्रातली जी लोककला लावणी आणि आपला नृत्य प्रकार त्याला वाव दिलेला आहे आणि ती स्वतः त्यांनी लिहिलेली आहे. त्याच्यानंतर अजून आमच्या सरांचं आणि माझं पण एक छान प्रेम गीत आहे, अजून एक गाणं आहे, अजून एक बॅकग्राऊंडला सुद्धा खूप छान गाणं वाजतं. त्याच्यामुळे चित्रपट सगळ्या अँगलनी सगळ्यांना व्यवस्थित, म्हणजे त्याच्यात विनोद पण आहे, कारण अर्थातच आपण ज्युनियर मकरंद अनासपुरे त्याच्यात घेतलेले आहे. कॉमेडी, घटना आणि संपूर्ण चित्रपट बघण्यासारखा आहे. सरांनी सांगितल्याप्रमाणे की घरातल्या प्रत्येक सदस्यांनी बघावा असा चित्रपट. माझी भूमिका सरांची पत्नी कुसुम ही आहे. ती सरांच्या म्हणजे रायबाच्या प्रत्येक प्रत्येकच संघर्षात सोबत आहे. पण जसा महिलांना एक सिक्स सेन्स असतो, ती घरात सुद्धा काहीतरी स्वतःचे सल्ले देत असते आपल्या नवऱ्याला, तसंच तिचंही काही आहे. ती पण दृढ निश्चयी आहे, खूप संघर्ष करते, कष्टाळू आहे, घर सांभाळायचं आहे, कारण तिचे जे रायबा आहे, तिचे साहेब ते बाहेरच सांभाळतात, त्याच्यामुळे तिला सगळं घरातलं एकदम व्यवस्थित सांभाळायचं आहे. अशी ही एकदम कणखर भूमिका माझ्या वाट्याला आली कुसुमची, सरांच्या पत्नीची. आणि मी इथे या मंचावरून माझ्या निर्माते लेखक जे आहेत त्यांनी माझी या चित्रपटासाठी निवड केली. आमचे माझे सहकलावंत संजय खापरे, विनोद दादा, सगळ्यांचं मी खूप आभार मानते की त्यांनी मला या चित्रपटात संधी दिली काम करण्याची.
मग तुमचं पोस्टर लॉन्चिंग जे झालं होतं,
जी.
पोस्टर लॉन्चिंग आज ते त्या चित्रपटाच्या माध्यमातून तुम्हाला त्यांना काही
म्हणजे बावनकुळे साहेब
त्यांच्या तरी पोस्टर लॉन्चिंग झाली
अपघाती त्यांचा मृत्यू झाला. आमचे मित्रच होते ते. त्या दुःख गोष्ट आहे की त्यांच्या घरी आम्ही शूट केलं.
During
बंगला त्यांचा होता, त्यांनी बरेच त्याच्या प्रॉपर्टीज आम्हाला यूज करायला दिल्या होत्या. परंतु काही कालांतराने त्यांच्या पर्सनल लाईफमध्ये काही विघ्न आलं आणि ते न घडणारी घटना घडली, त्यामधून निघून गेले. परंतु त्या आधी रायबाच्या रायबाचा त्यांचा खूप मोठा वाटा आहे की त्यांनी आम्हाला सगळं प्लेस उपलब्ध करून दिले. पण ते मनात ते राहतील, त्यांची श्रद्धांजली आम्ही आमच्या आमच्या फिल्ममध्ये त्यांना दिलेली आहे. आमचे अजून एक दोन कला कलावंत त्या फिल्ममध्ये ज्यांनी काम केलं ते पण आमच्या यातून निघून गेलेले आहे. सुद्धा कला त्या कलावंतांनी सुद्धा आम्ही श्रद्धांजली अर्पित केलेली आहे. आता आपले हे डायरेक्टर आपले सईद अख्तर आहे, तुम्ही यांनाही प्रश्न विचारा. बोल. मी प्रश्न, सुंदर प्रश्न विचारला, मला अपेक्षा त्या प्रश्न विचारायला पाहिजे. ऍक्च्युली कार्यकर्त्याला माझं म्हणणं आहे, मी पण एक कार्यकर्ता, तर आपण ज्या ज्या फील्डमध्ये असतो त्या त्या संघर्ष आहे आणि कार्यकर्ता कार्यकर्ता असतो. मग सरांनी सांगितलं, कार्य करत करत काहीच कार्यकर्ता खूप हुशार असतात, त्यांना सांगत नाही लागत, ते तुपाच्या सारखेच ते चमकत राहतात, निघून जातात.
नाही, ते साहेब वरच्या साहेबांच्या मर्जीतले पण असतात काही.
पण पण हजार काही वरचे साहेबाच्या मर्जीतला पण असतात. मी पण एक कार्यकर्ता हो. मी आजही कार्यकर्ता, मी कुठला तिकीट घेतली नाही, कुठला मी
वो साथ आते गए और कारवां बढ़ता गया. ये कहानी इनके जहन में बहुत टाइम से चल रही थी. इन्होंने कार्यकर्ता रह के, मतलब एक पक्ष के कार्यकर्ता रह के जो चीज़ें देखी है अपनी आंखों से, वो सारी चीज़ें इनके जहन में चल रही थी. और एक दिन हमारी मुलाकात हुई, उसके बाद उन्होंने कहा कि सर इसको हम लोग फिल्म के माध्यम से कहीं ला सकते हैं क्या? मैं बोला प्लॉट बहुत अच्छा है सर, इसको डेवलप किया जाए. सचिन सर ने इसको डेवलप किया फिल्म को, तो वहाँ से फिर वो कहानी शुरू हुई. और उसके बाद में लोग ऐसे जुड़ते गए, तो ये आप मतलब अफोर्ड कर सकते हैं कि इसमें नाइन्टी सेवन परसेंट आर्टिस्ट जो है वो अपने नागपुर से हैं. नाइन्टी सेवन परसेंट आर्टिस्ट नागपुर के ही हैं. नागपुर की पृष्ठभूमि से सिर्फ तीन आर्टिस्ट बाहर के हैं, संजय सर मुंबई से हैं, दीपक शेट्टी साहब मुंबई से हैं और एक बाबू मुंबई जो है वो है, बस जलगांव से.
जळगाव.
उसके बाद सारे आर्टिस्ट नागपुर और नागपुर के आसपास के हैं. तो एक अच्छी टीम बनी, अच्छा सा काम हुआ और फिल्म आज आपके सामने फिल्म का कथानक और कथा तो सारे लोगों ने डिस्कस कर ही लिया है आपके सामने. बस यही चीजें हैं सर.
नमस्कार, आपल्या सगळ्यांचे खूप आभार. आणि आमचे सगळे इथे मंचावर उपस्थित सगळे डायरेक्टर, लेखक, ऍक्टर, माझे सहकारी प्रणाली, छोटी वयाच्या मैत्रिणीसारखी आम्ही आमची संस्था खूप वर्षापासून आम्ही एकत्र काम करत आहे. हा पिक्चरमध्ये माझी विलनची भूमिका आहे, थोडी खलनायक भूमिका आहे.
म्हणजे मी याआधी सचिन सरांना ओळखत नव्हतो.
आता इथून पुढे बीसीएन.
त्यांनी माझं कास्टिंग कोणी सांगितलं त्यांना म्हणून केलं, I don't know. पण ठीक आहे, त्यांच्या या माझ्यावर मेहरबानी झाली असं म्हणावं लागेल आणि मला त्यांनी हा रोल दिला, त्याबद्दल माझे मी त्यांचे आभार मानतो. ॲक्च्युली या हा पिक्चर रिलीज होतोय याचा सर्वात जास्त आनंद हा कलाकारांना असतो. कारण काय, नागपुरात बरेच चित्रपट तयार होतात, खर्च होतो आणि प्रोडक्शन पासून तर रिलीज होईपर्यंत कोलॅप्स होतो. ते सगळ्यात मोठं दुःख कलाकारांचं आहे. त्यांनी काय केलं आहे ते पडद्यावर यासाठी तोही उत्सुक असतो आणि पैसा लावणारही उत्सुक असतो. पण माहिती नाही का होतं, काय आहे हे याच्याची तो मला माहिती नाही, कारण मी या प्रकारात कधी गेलो नाही, विचार केला नाही. पण हा पिक्चर रिलीज होतो आहे यासाठी माझ्या मला खूप मोठा आनंद होता. याचे धन्यवाद मी या सगळ्या टीमला देतो आहे. डोंगरावर सर आहे, यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. आमचे सचिन सर आहे, अख्तर सर आहे, की हा पिक्चर रिलीज होतो आहे. आणि मुख्य म्हणजे आता हा चित्रपट नागपुरात होतो आहे आणि नागपुरात पूर्ण तयार झालेला आहे. आणि मुख्य म्हणजे एका पॉलिटिकल असलेल्या कार्यकर्त्याच्या आयुष्यावर आहे आणि ते खरं कसं असतं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण ते पडद्यावर कसं रंगवलं आहे हे बघण्यासाठी तरी आपण तो अवश्य पाहावा. कारण हा माझ्या मते कार्यकर्ता हा कार्यकर्ता असतो. एक दोन वरती जातात, बाकी ते मागून पुढून चापलूसी करणार आहे. पण खरा कार्यकर्ता जो असतो ना, घरदार सोडून काम करणारा पक्षासाठी, तो मात्र तो तिथेच असतो जिथून त्यांनी सुरुवात केलेली असते. आणि हे सगळं बघण्यासाठी आपण थिएटरमध्ये अवश्य जावं, बघावं आणि याच्या प्रतिक्रिया आम्हाला द्याव्या. धन्यवाद.